नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कराड परिसरात वाहनांमध्ये घरगुती गॅस भरणाऱ्या केंद्रावर पोलिसांची कारवाई, गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील विरवडे येथे जुनी पेपर मिल परिसरात वाहनांमध्ये घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस बेकायदेशीररित्या भरणाऱ्या समद मेहमूद अली पठाण याच्या केंद्रावर कराड शहर पोलिसांनी शुक्रवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास छापा टाकून कारवाई केली. या प्रकरणी शनिवारी सकाळी 10 वाजता रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला असून गॅस सिलेंडर, वजन काटा व गॅस भरण्यासाठी आवश्यक असणारी यंत्रसामुग्री जप्त करण्यात आली आहे. पठाण हा ओगलेवाडी आणि विरवडे परिसरात वाहनांमध्ये घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस भरत असल्याची माहिती कराड शहर पोलिसांना मिळाली होती. उपाधीक्षक अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या सूचनेनुसार पोलिसांनी विरवडे येथील जुनी पेपर मिल परिसरात छापा टाकून पठाण यांच्या केंद्रांवरील 5 गॅस सिलेंडर, वजन काटा व यंत्रसामुग्री जप्त केली आहे. कराड शहर व परिसरात घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनांमध्ये बेकायदेशीररित्या गॅस भरला जात असून पुरवठा विभागासह पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारल्याने वाहनधारकांमध्ये खळबळ उडाली आहे.